Welcome to everyone on Rathod M P S C Academy online platform YouTube channel. तर चला आज आपण पाहूयात सहा जानेवारी दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीतील रोहिणी येथे केंद्रीय आयुर्वेद संशोधन संस्थेच्या नवीन इमारतीची पायाभरणी केली. तर केंद्रीय आयुर्वेदिक मंत्री हे सुद्धा आता महाराष्ट्राचेच आहेत, प्रतापराव जाधव. तर पहा, केंद्रीय आयुर्वेद संशोधन संस्था सेंट्रल आयुर्वेदिक रिसर्च इन्स्टिट्यूटची पायाभरणी आता कुठे झालेली आहे? तर नवी दिल्ली येथे. तर तुम्हाला परीक्षेत विचारलं जाते की Central Ayurvedic Research Institute C A I R कुठे स्थापन करण्यात आलेले आहे? तर कुठे स्थापन केले? नवी दिल्लीतील रोहिणी या ठिकाणी. Then जगातील सर्वाधिक वयोवृद्ध महिलेचे एकशे सोळाव्या वर्षी निधन. तर पहा, एकशे सोळा वर्ष म्हणजे तिचा जन्म कधी झालेला असेल तर एकोणीसशे आठ मध्ये. तेवीस मे एकोणीसशे आठ रोजी टोमियो युटुका. तर जगातील सर्वात वयोवृद्ध महिला कोणती आहे? टोमियो युटुका. आता हिचे काय झाले? निधन. तर पहा, कधी जन्म झालता? एकोणीसशे आठ ला. एकोणीसशे आठ पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत काय झालेलं आहे यांचे जीवनकाळ असेल. कोणत्या देशात होत्या? जपान. तर सर्वाधिक आयुर्मान असणाऱ्या देशांमध्ये कोणाची गणना होते? जपान. तर सर्वाधिक वय कोणत्या देशातील लोकांचं भेटेल? जपान. यांची नोंद कुठे झाली तर गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सर्वाधिक काळ जगणाऱ्या या महिला ठरल्या आहेत. ते तर जगातील सर्वाधिक वयोवृद्ध महिला विचारलं जाते तुम्हाला, तर कोण आहे ती? टोमिको इटुका. इस्रोने अंतराळात उगवल्या चवळीच्या बिया. तर काल परवाच आपण इस्रोची एक घडामोड पाहिली होती, स्पेस डॉकिंग, म्हणजे अंतराळात जाऊन दोन स्पेस उपग्रहांना जोडणे. तर पहा, आता नवीन पराक्रम काय केलेला आहे इस्रोने? तर चवळीच्या बिया, काउपी सीड काय केलेले आहेत स्पेसमध्ये त्यांचा उगवण केलेली आहे. P S L V C sixteen polar satellite launch vehicle हे काय एक अंतराळ क्षेपणास्त्र आहे, म्हणजे एक रॉकेट आहे जे सॅटेलाइटला कुठे घेऊन जाते? स्पेसमध्ये. तर सी सिक्स्टी मिशनने तीस डिसेंबरच्या रात्री दोन स्पेस डेक्स उपग्रह कक्षेत पाठवले. पहा, दोन उपग्रहांना एकत्र जोडण्याचे तंत्रज्ञान कोणते होतं? तर स्पेस डॉकिंग. तर त्यात किती पाठवले होते? दोन उपग्रह.
काय नाव होतं? P S L V C sixteen. Poem फोरच्या माध्यमातून अंतराळात पाठवलेल्या चवळीच्या बियांना काय भेटलेले आता? अंकुर. चवळीच्या बिया सुद्धा आता कुठं उगवल्या गेल्या? स्पेसमध्ये. एकूण किती बिया ठेवल्या होत्या? तर आठ बिया ठेवल्या होत्या. चार दिवसामध्येच या बियांना काय आलेले आहे? अंकुर आलेले आहे. झिरो ग्रॅव्हिटी म्हणजे काय असेल? स्पेस असेल. स्पेसमध्ये कोणता गुरुत्वाकर्षण बल आहे का? नाही. तर स्पेसमध्ये किती ग्रॅव्हिटी आहे? Zero gravity. या शून्य गुरुत्वाकर्षणात या बियांना आता काय फुटलेले आहे? अंकुर फुटले आहे. नेक्स्ट आहे भव्य महाकुंभमेळा पंचेचाळीस दिवस चालणार. जगभरातून यात किती भाविक भक्त येणार आहेत? तर चाळीस कोटी. बारा जानेवारी दोन हजार पंचवीस ते बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर पहा, जवळपास हे एका ऍड आहे एका याची, यावर जाऊ नका. तर पहा, तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आणि पुढे किती दिवस चालणार? तर पंचेचाळीस दिवस. तर कुंभमेळा किती वर्षातून होतो, कुठे कुठे होतो, हे परीक्षेला प्रश्न येऊ शकतात. तर दोन हजार पंचवीस मध्ये होणारा कुंभमेळा कुठे भरणार आहे? तर प्रयागराज, जे की उत्तर प्रदेशात आहे. प्रयागराजचे पहिले नाव काय होते? तर अलाहाबाद होते. धार्मिक आयोजनच नसून भारतीय संस्कृती, अध्यात्म, परंपरा यांना जगभरात पोहोचवणार आहे. तर वर्ल्ड लार्जेस्ट गॅदरिंग, एका जागी लोक जमण्याचे प्रमाण हे सर्वाधिक होतं. कुंभमेळा, जो कुंभमेळा भारतात भरतो ना, त्याच्या त्याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा आहे. काय म्हणून आहे? तर world biggest gathering of people. एका जागी एवढे लोक कधीच जमत नाहीत. तर आता किती भाविक भक्त येणार? चाळीस कोटी. प्रयागराज येथे किती नदींचा संगम होतो? तर गंगा, यमुना व पौराणिक सरस्वती. आता ही सरस्वती डिसअपिअर झालेली आहे. गंगा आणि यमुना दिसतात, तिच्या खाली जी डिसअपिअर झालेली नदी असेल ती कोणती असेल? सरस्वती. पंचेचाळीस दिवस चालणारा हा कुंभमेळा आर्थिक प्रशासकीय दृष्टी महत्व दृष्ट्याच महत्वपूर्ण नाही, तर भारताच्या समृद्ध सांस्कृतिक व आध्यात्मिक परंपरांनाही जगासमोर आणतो. फक्त त्याच्यातून काही इकॉनॉमी जनरेट होते, बिझनेस भेटतो अशी गोष्ट नाही, तर भारतातील आध्यात्मिक व सांस्कृतिक परंपराही त्याच्यातून दिसून चालतात. किती दिवस चालणार आहे? तर पंचेचाळीस दिवस चालणार आहे. कुठे भरला आहे? तर प्रयागराज, उत्तर प्रदेश येथे. Like, share, subscribe our YouTube channel. Join our official Telegram channel at the rate R A M P S C. Thank you.